जय हिंद. भद्रावती तहसील अंतर्गत येणाऱ्या धानोली आणि पिरली या गावाच्या मधात आपण आहो. पांदन रस्त्याचा एक प्रकरण आपल्या समोर आला आहे. दादा, काय प्रकरण आहे आणि काय झालं आहे, कशामुळं यांचा रस्ता अडवण्यात आला आहे?
धानोली आणि पिरली या दोन्ही गाव शिवाराला शेतांना जे जोडणारा जो शिवपांदन जो रस्ता आहे तो रस्ता ह्या सर्वे नंबर 38 जे रघुनाथ कुतरमारे जे आहे ह्या शेतकऱ्यांनी जे अडवलेला आहे. आणि आपण पाहतो का ह्या इकडच्या समोर जे आहे जवळपास 6 शेतकऱ्यांचे शेत आहे. तो शेतामध्ये जाणारा जो शिवपांदन रस्ता जो आहे तो अडवलेला आहे. तिथे नाला आहे, त्या नाल्याच्या साईडनं जे आहे इथून येणारा जो रस्ता जो आहे तिथे दगड वगैरे टाकून जे आहे रस्ता पूर्णपणे बंदिस्त केलेला आहे. आणि आता त्या 6 शेतकऱ्यांना ह्या नाल्यातून जावं लागत आहे. टोंगळ टोंगळ जे पाणी आहे तिथे गार्डन आहे. आणि आता आपण बघितलं असेल तर तिथे एक बैलबंडी जे आहे तिथं पूर्णपणे जे आहे दबून गेलेली आहे. आणि म्हणून आता शेतकऱ्यांनी जे आपले शेतपिकं न्यायचे कसे हा त्यांच्यासमोर यक्ष प्रश्न उभा राहिलेला आहे. आणि हे रघुनाथ जे कुतरमारे हे राजकीय दबाव आणून जे आहे तिथे तहसील कार्यालयामध्ये नायब तहसीलदार सुधीर खांडे जे आहे यांच्यासोबत संगनमत करून जे आहे दुसरीकडे जे आहे त्यांच्या शेतासाठी जो रस्ता स्वतःसाठी मागत आहे. जेव्हा की हा पांदन रस्ता ह्या अनेक वर्षापासून जे आहे शिवपांदन रस्ता म्हणून धानोली पिरली जे आहे हा रस्ता आहे तो कांस्याला जाऊन मिळत आहे. आता इकडचा रस्ता बरोबर आहे, पण तिथून त्यांनी फक्त स्वतःच्या शेतामध्ये जे आहे ते शेत जमीन हडप करण्यासाठी, अर्धा एकर शेत जमीन हडप करण्यासाठी या रघुनाथ जे आहे कुतरमारे यांनी ह्या रस्ता जे आहे 6 शेतकऱ्यांचा जो अडवलेला आहे. आणि म्हणून हे एक प्रकारे शेतकऱ्यावर अन्याय आहे आणि हा अन्याय आम्ही खपवून घेणार नाही. जिल्हाधिकारी यांच्याकडे जे आहे आम्ही जाऊन या संदर्भामध्ये सर्व शेतकऱ्यांना घेऊन त्यांना निवेदन देणार आहोत. जर समजा निवेदन देऊन काम झालं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि अनेक सामाजिक संघटना सोबत घेऊन जे आहे शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी जे आहे आम्ही आंदोलन करू. एवढं आजच्या दिवशी आम्ही आवाहन करतो.
आपल्यासोबत शेतकरी पण आहे. ताई, तुमचं नाव काय आणि तुमचं वावर कुठे आहे?
माझं वावर तिसरे
हा, किती वावर आहे?
32.
कसं नेता सामान वगैरे तुम्ही सगळं?
आता पहिला आम्ही डोक्यानंच नेत होतो, आता तसंच माल आहे आमचा शेतीमध्ये नेऊ नेऊ कवरी नेणार. त्या वगरानं नेऊ नेऊ आम्ही टाकून गेलो आहे. आता आम्ही तिथंच ठेवलाय वावरामध्ये.
तुम्ही कोणाला भेटले का अधिकाऱ्याला कुणाला?
हो, गेलो होतो, तहसीलदाराला भेटलो होतो.
काय म्हटले ते?
त्याही देतो म्हणाले होते, करून देतो बा म्हणून.
किती वर्षापासून आहे असं हेच प्रॉब्लेम? किती वर्षापासून असं तुम्ही जाता या असंच शेती करता मग?
5-6 वर्ष झाले. 15 वर्ष झाले.
कापूस वगैरे कसं नेता तुम्ही?
तसंच नेता आम्ही, इथपर्यंत डोक्यानं नेतो, तिथून मग बंडीनं नेतो.
काय मागणी काय आहे सरकारकडे?
आमच्या मागणी आहे रस्त्याचीच मागणी आहे फक्त.
मला शेतीसाठी रस्ता पाहिजे.
हा, शिवपांदन हा रस्ता पाहिजे.
किती वावर आहे इकडे टोटल?
6 शेतकरी हो.
6 वावर आहे. सगळ्यांचा सेम प्रॉब्लेम आहे.
तर हे आपल्यासोबत होते काही शेतकरी आणि मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष राजू कुकडे यांच्या शिवपादन रस्त्यासाठी वडवड आहे. आता बघू याच्यावर तहसीलदार, कलेक्टर साहेब लक्ष देतील की नाही, यांना रस्ता मिळते की नाही. आणि डोक्यावर सगळं सामान नेतात आणि शेती करतात. एकीकडे महाराष्ट्र गव्हर्नमेंट म्हणते की आम्ही सगळ्याला शिवपादन रस्ता देऊ, खूप मोठे मोठे वादे करते, बट रियालिटी ग्राउंड रिपोर्टिंग हे आहे की रियालिटी हे आहे की लोकांपर्यंत आतापर्यंत कोणत्याही महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या स्कीमा पोहोचलेल्या नाही. आपण पाहत होतो Chandrapur media 24. जय हिंद.